नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahiमध्ये आज तुमच्याशी मी गप्पा मारायला आलेली आहे. खरं तर आज स्वागत बिगत करण्याचा अजिबात मूड नाही आहे, त्याला कारण माझी मनस्थिती ठीक नाही आहे. आणि मनस्थिती ठीक नसण्याचं कारण म्हणजे आज आपण समाजामध्ये ज्या घटना घडताना पाहतोय, तर त्या सगळ्या घटना पाहताना खूप जास्त अस्वस्थ व्हायला होतं. एक महिला म्हणून, एक आई म्हणून, एक माणूस म्हणून, सगळ्यात महत्त्वाचं माणूस म्हणून. मला पण दोन मुली आहेत आणि प्रत्येकजण असं म्हणतो की मुलींची हल्ली काळजी वाटते. मला मुलींची काळजी नाही वाटत, म्हणजे फक्त मुलींची काळजी वाटण्यासारखी परिस्थिती नाही, मुलांची जास्त काळजी वाटते. आत्तापर्यंत सगळ्या समाजसुधारकांनी किंवा आपले जे थोर पुरुष होऊन गेले त्या सगळ्यांनी चारित्र्यसंपन्न भारत असावा अशी जी कल्पना केलेली आहे, तो स्वप्नातला भारत कुठेही दिसत नाही आहे. एकविसाव्या शतकात आज आपण विकसनशीलतेकडून विकसित देशाकडचा जो प्रवास करतो आहे तो कुठल्या कॉस्टवरती करतो आहोत, हा प्रश्न मला नेहमी पडतो. आणि विकसित होणं म्हणजे काय, तर तुमच्या पूर्ण सगळ्या माणूस म्हणून होणे, विकसित होण्याची जास्त गरज आहे. तुम्ही फक्त भौतिकदृष्ट्या खूप जास्त विकसित झालात आणि मानसिकदृष्ट्या तुम्ही जर विकसित झाला नाही, तुम्ही माणूस म्हणून जर विकसित झाला नाही, तर तुमच्या ह्या भौतिकतेला आणि भौतिक संपन्न होण्याला आणि विकसित होण्याला खरंच काहीही अर्थ राहणार नाही आहे. घरात मुलगी आहे म्हणून फक्त काळजी करण्याची ही वेळ नाही, तर मुलगा आहे म्हणून सुद्धा काळजी करण्याची गरज आहे. चारित्र्य संपन्न म्हणजे फक्त तुम्ही ताकदवान असणं नाही, चारित्र्य ही गोष्ट खूप व्यापक आहे, त्याचा विचार तुम्ही केला पाहिजे. चारित्र्य संपन्न जेव्हा तरुण पिढी बनवायची असेल तेव्हा त्या सगळ्या आयांनी सजग झालं पाहिजे. फक्त मुलगाच नाही तर मुलगी आणि मुलगा दोघांनाही माणूस म्हणून जगायला शिकवलं पाहिजे. ह्या सगळ्या ज्या संतापजनक घटना घडतायत ना, त्या पाहून खरं तर खूप जास्त मला त्रास होतो, कारण ह्या सगळ्या गोष्टींवरती राजकारण केलं जातं. तुम्ही माणूस आहात ना, ह्या गोष्टींचं राजकारण कसं काय करू शकता? मला हा प्रश्न नेहमी पडतो की ठीक आहे, पद हवं, सत्ता हवी, पण म्हणून कुठल्या गोष्टीचं राजकारण तुम्ही करताय? तुमच्याही घरात आया बहिणी असतील आणि ह्या गोष्टीचं तुम्ही राजकारण करता. शिवाजी महाराज आपले आपण आदर्श म्हणतो आणि शिवाजी महाराजांनी माय बहिणींना, आया बहिणींना जी आदराची वागणूक दिली आणि जी त्यांनी एक जी शिकवण दिली ती आपण विसरत चाललोय का? फक्त आणि फक्त राजकारण करायचं असा सगळा आपला हा जो समाजाचा विकसित होण्याकडे जो प्रवास चाललेला आहे तो फार काही चांगला नाही तर भयावह आहे असं मला नक्की वाटतं की हे खरंच भीती वाटण्यासारखं आहे. असा समाज घेऊन आपण काय करतोय की जो जिममध्ये जातोय आणि स शरीर सौष्ठव तर ते कमावतायत, खूप जास्त शरीर सौष्ठव कमवतायत, प्रोटीन खाऊन खाऊन. पण हे असल्या ताकदीचा काय उपयोग की जिथे तुम्ही त्याचा वापरच करत नाही आहेत आणि वापर केला तरी चुकीच्या ठिकाणी वापर करताय. अन्यायाच्या विरुद्ध जर तुम्ही तुमच्या स शरीर सौष्ठवाचा वापर करणार असाल तर त्या शरीर सौष्ठवाला किंवा ताकदीला अर्थ आहे. अशी ताकद काय कामाची की जी फक्त दिसते, दिसण्यासाठी आहे. असणं पण काहीतरी आहे ना. तर जी ताकद जी दिसतीये ना ती असण्याची पण गरज आहे, हे समजून घेण्याची गरज आहे. फक्त दिसणं म्हणजे तुम्ही आहात असं नाही. तुमचं व्यक्तित्व जे आहे ते फक्त तुमचं शरीर नाही आहे, तर तुमचं मन पण आहे. ते पण निकोप ठेवण्याकडे जरा प्रयत्न सगळ्यांनी करायला हवा. आणि मला असं वाटतं की घरातल्या आयांनी ही काळजी नक्की घ्यायला हवी की मुलीलाच फक्त भीती दाखवणं की तू रात्रीचं जाऊ नकोस, अंधाराच्या वेळेस जाऊ नको, एकटी जाऊ नकोस, ट्रिपला कुठे चाललीस, कपडे कसे घातलेस, तू कशी वागतेस, तू कशी बोलतेस, हे फक्त मुलीला नाही मुलालाही सांगण्याची गरज आहे. मुलाला हे नक्की सांगा की तू काय वागतोयस बाबा, नीतिमत्ता म्हणजे काय, चारित्र्य म्हणजे काय, ह्याच्या व्याख्या पुन्हा पुन्हा तपासून पुन्हा पुन्हा ह्या सगळ्या समजावून सांगण्याची गरज आहे तरुणांना, मुलांना. आणि तू मुलगा आहेस, मला मुलगा झाला म्हणून खुश होण्यापेक्षा आपला मुलगा चारित्र्य संपन्न कसा होईल आणि त्याचा अभिमान नंतर बाळगावा. फक्त मुलगा झालाय म्हणून अभिमान बाळगण्याची गोष्ट आता राहिलेली नाही आहे. सगळ्या आयांनी हा जरूर विचार करावा. मुलगा चुकतोय तर सडेतोडपणे कान पकडण्याची ताकद ठेवा आणि मुलाला सांगा की तू हे चुकीचं वागतोयस, तू हे चुकीचं करतोयस. पण हे सांगण्यासाठी तुमच्या डोळ्यावरची पट्टी तुम्ही काढली पाहिजे. तुम्ही डोळ्यावर पट्टी बांधून गांधारी झालात तर कौरव तुमच्या जन्माला जे पोटी पोटी तुमच्या पोटाला जे जन्माला पोर आलेले आहे ते कौरवच होणार आहे आणि महाभारत नक्की घडणार आहे. त्यामुळे आपण गांधारी व्हायचं नाही आहे एवढा तरी प्रत्येक स्त्रीने विचार करायला पाहिजे. माझा नवरा चुकतोय, माझा मुलगा चुकतोय, माझा भाऊ चुकतोय, तर ते सांगण्याची ताकद तुमच्यामध्ये तुम्ही ठेवली पाहिजे. आपण प्रत्येक वेळेस रडत राहतो की आमच्या काय हातात आहे, आम्ही काय करणार आहेत, असं नाही आहे. आपण आपल्या घरापासून सुरुवात करायला हवी आहे. आपल्या घरातल्या पुरुषांना, मुलांना काय चुकीचं घडतंय, काय चुकीचं वागतायत हे सांगायची वेळ आता आलेली आहे. फक्त आपलं माणूस म्हणून त्याच्या चुकीवर पांघरूण घालायला आता अजिबात जाऊ नका. आणि राजकारण्यांना सुद्धा मला खरं तर म्हणजे राजकारण हा माझा प्रांत नाही, राजकारण समजतं मला, सगळं समजत असतं, पण त्यावरती बोलले नाही मी आत्तापर्यंत कधी. पण आज जे काही चाललेलं आहे, ज्या पद्धतीचं राजकारण केलं जात आहे, कितीतरी तरुणांना, मुलांना चिथावलं जातं आणि मग वेगवेगळी आंदोलनं केली जातात. ही आंदोलनं करताना त्या मुलांचा आणि समाजाचा किती वेळ तुम्ही वाया घालवताय हे तुमच्या लक्षात येतं का? की किती वेळ वाया जातो, किती पैसा वाया जातो, किती शक्ती वाया जाते, किती ताकद वाया जाते. असा सक्षम भारत आपण तयार करणार आहोत, असा सक्षम समाज आपण तयार करणार आहोत. आंदोलनं करा तुम्ही, पण आंदोलनं ताकदवर होण्यासाठी असली पाहिजेत, ना की कमजोर. पण नेमकं उलटं घडतंय.
समाजाची ताकद पणाला लावली जातीये, पण ती ताकद कमवण्यासाठी नाही तर घालवण्यासाठी. आणि हे सगळी आंदोलनं करून फक्त पोळी शेकली जातीये ती राजकारण्यांची. हे तरुण पिढीने, तरुण पिढी सुज्ञ आहे आपण म्हणतो, पण काही जो ठराविक एक वर्ग आहे की जो डोळ्याला पण पट्टी बांधलेली आहे, कानाला पण त्यांनी कानाला पण हात बांधून घेतलेले आहेत आणि मेंदू पण पूर्णपणे बंद केलेला आहे. मेंढरं असतात ना, ती कशी हाकली तशी हाकत जातात, तशी स्थिती काही तरुणांची झालेली आहे, काही माणसांची झालेली आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही एवढे भलेही तुम्ही शिकलेले असा, शिकलेले नसा, पण एक सारासार विचारशक्ती, विवेकबुद्धी ती शाबूत असली पाहिजे की नाही? तुम्हाला हे समजलं पाहिजे की हे जे मला सांगतात, हे मी ते सांगतायत म्हणून मी फक्त करतोय, ते माझे साहेब आहेत किंवा ते माझे नेते आहेत म्हणून मी त्यांचं ऐकतोय, असं न करता जे ते सांगतायत त्यात किती तथ्य आहे ह्याचा विचार कधीतरी करा. किती तुम्ही बस फोडल्या जातात, जाळपोळ केली जाते आणि अशा अनेक गोष्टी केल्या जातात की ज्या समाजासाठी घातक आहेत. आणि असं करताना आपण ज्या समाजाचा भाग आहोत, ज्या समाजासाठी आपण आंदोलन करतो आहोत, त्या समाजाला त्रास देऊन कसलं आंदोलन तुम्ही करताय? ह्या आंदोलनाचा खरंच समाजाला उपयोग आहे की फक्त माझा एकट्याचा, माझ्या नेत्याचा एकट्याचा त्याच्यामध्ये फायदा आहे? हे आपण कधी समजून घेणार आहोत? हे आपल्याला कधी समजणार आहेत? आपण म्हणतो सुशिक्षितता वाढली, पण फक्त शिक्षित होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, सुशिक्षितता वाढलेली नाही. तर मला म्हणजे मी खूप पोटतिडकीने सांगते की तरुण पिढीने ह्या गोष्टीचा नक्की विचार करावा. माझी संगत कशी असली पाहिजे ह्याचा विचार केला पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, चारित्र्य संपन्न असणं किंवा ताकदवर असणं आणि नीतिमत्ता असणं ही कुठल्याही एका वर्गाची मक्तेदारी नाही आहे. एक ठराविक वर्ग तो असा असेल आणि त्या आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चारित्र्य संपन्न असण्याचा आणि तुमच्याकडे तुमची आर्थिक स्थिती काय आहे ह्याचा काहीही संबंध नाही आहे. ह्या दोन खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही कितीही गरीब घरचे असा, तुम्ही कितीही तुमच्याकडची परिस्थिती हलाखीची असू दे, पण तुम्ही चारित्र्य संपन्न असू शकता, असले पाहिजेत. आणि तुम्ही कितीही श्रीमंत असलात, तुमची श्रीमंती तुमच्याकडे राहू द्या, त्याचा आणि तुमच्या चारित्र्य संपन्न असण्याचा काही संबंध नाही. चारित्र्य संपन्न ही एक अशी गोष्ट आहे की जी तुमच्या आर्थिक स्थि स्थितीशी निगडीत नाही, तर तुमच्या मानसिक स्थितीशी निगडीत आहे. तुमची जडणघडण जी आहे ती अशी असली पाहिजे की तुम्हाला समाजात घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्याचा सारासार विचार करता आला पाहिजे आणि समाजात घटनांवरती व्यक्त होता आलं पाहिजे, ते सुद्धा योग्य पद्धतीने. व्यक्त होणं म्हणजे जाळपोळ करणं, बस फोडणं, रस्ते रोको कर रस्ता रोको करणं, आंदोलनं, मोठी मोठी गर्दी जमून आंदोलनं करणं. ही गर्दीसुद्धा कुठून येते? बिन चेहऱ्याची, बिन मोहऱ्याची ही गर्दी पाहिलं ना की माझ्या पोटात धस्स होतं. हा आपला भारत आहे, हा असा, हे असं चारित्र्य संपन्न आपण देश घडवणार आहोत. मला खूप जास्त ही गर्दी पाहिल्यावरती धस्स ह्याचसाठी व्हायला होतं की ही कुठल्या विचाराने प्रेरित झालेली गर्दी आहे? जेव्हा एखादं आंदोलन होतं तेव्हा तिथे जमलेली जी गर्दी असते ती खरंच भीती वाटण्यासारखी असते. राजकारण्यांनी, समाजकारण्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचा खूप जास्त विचार करायला हवा आहे की मी हे कशासाठी करतोय. मी तर माझं प्रत्येकाचं आयुष्य एक ठराविक आयुष्य असतं आणि त्याच्यानंतर प्रत्येकाला हा आपलं आपलं प्राण सोडून जायचं आहे, प्रत्येकाला जायचं आहे, हे कुणालाही चुकलेलं नाही आहे. जन्म आणि मृत्यू ही दोन्ही गोष्टी आपल्या हातात नाही आहेत. आणि एवढं सगळं असताना तुम्ही हा एवढा अट्टहास सत्तेसाठी का चाललेला आहे? एकदा जीव गेला की ही सत्ता राहणार नाही आहे. मग तुम्ही शिवाजी महाराजांना इतक्या वर्षानंतरही आपण वंदनीय पूजनीय मानतो. कितीतरी लोक असे आहेत की विवेकानंद असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, कितीतरी असे जे जननेते जननायक आहेत की ज्यांना आपण अजूनही वंदनीय पूजनीय मानतो. आणि ह्या सगळ्या नेत्यां नेत्यांना आपण आजही त्यांची पूजा करतो, कारण ते चारित्र्य संपन्न होते, ते ताकदवर होते, पण त्यांच्या ताकदीचा वापर त्यांनी समाजाच्या हितासाठी केला, समाज बिघडवण्यासाठी नाही. जर तुमच्यामध्ये ताकद आहे तर समाजाच्या हितासाठी त्याचा वापर करा. कधीतरी एकदा आरशात पाहताना स्वतःला हा प्रश्न विचारा विचारा की माझ्याकडे जी ताकद आहे ती मी कुठल्या गोष्टीसाठी लावतोय. माझा प्रत्येकाने आपला फायदा पाहण्यासाठीच जर असं केलं तर ही जी मेंढरं आहेत मागे येणारी, तर ती मेंढरांची संख्या आज इकडे उद्या तिकडे असणार आहे. कारण ही मेंढरं आहेत, ह्या मेंढरांना सुद्धा माझं आवाहन आहे की थोडीशी सारासार बुद्धी, विवेकशक्ती, विवेकबुद्धी थोडीशी पणाला लावा जरा आणि विचार करा. हा जो आंदोलनांमध्ये किंवा इतर सगळ्या गोष्टींमध्ये जो वेळ जातोय त्या वेळेमध्ये ह्या तरुणांना योग्य दिशा दाखवून, जर आता सध्या खूप जास्त संधी आहेत व्यवसायाच्या सुद्धा, छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी तुम्ही जर त्यांना प्रेरित केलं तर मला असं वाटतं की तुमचा वेळ पण आणि तुमचं नाव पण सत्कारणी लागेल. तर हा विचार नक्की करा. आणि तरुणांनी सुद्धा मला स्पेशली जी आर्थिक स्थित दृष्ट्या सक्षम नसणारी जी मंडळी आहेत किंवा शिक्षण नसलेली जी मंडळी आहेत त्या सगळ्यांना अशी विनंती करायची आहे की कुणीतरी सांगतंय म्हणून तुमचा वेळ तुम्ही का कारणी लावू नका. तर त्याच्या त्या आपल्याकडे असलेल्या वेळाचं आणि थोडक्या फायद्यासाठी, त्या एखाद्या दिवसाच्या फायद्यासाठी तुम्ही तुमचा वेळ कारणी लावू नका. तर तो जो वेळ आहे तो तुम्ही सत्कारणी लावा की माझ्या आयुष्यामध्ये माझं भलं कसं करायचं आहे. मी आंदोलन करून समाज सुधरवायला जाऊ नका. समाज सु सुधरवण्यासाठी आहेत खूप लोक आहेत, आपण मेंढरं व्हायचं नाही. जर आपल्याला माझ्या आयुष्याचा शिल्पकार मीच आहे तर माझं आयुष्य मीच घडवणार आहे, कुणीतरी दुसरा येऊन तो घडवेल अशी स्वप्न पाहणं आता सोडून द्या. आणि ह्या ज्या घटना घडत आहेत मुलींच्या बाबतीतल्या सुद्धा, तर प्रत्येक मुलाने आधी मी माणूस आहे याचा विचार करा. प्रत्येकाने जर कोणी चुकत असेल तर सजगपणे त्याला सांगाय ह्याची काळजी घ्या की हे तुम्ही चुकीचं वागताय. आपली संगत असताना चांगली संगत करण्याचा आवर्जून डोळसपणे प्रयत्न करा की माझी संगत चांगली आहे. फॅशन म्हणजे दारू पिणं, सिगरेट ओढणं ही फॅशन नाही आहे. ही तुमची शारीरिक ताकद कमी करणारी, त्याचबरोबर मानसिक ताकद कमी करणाऱ्यासुद्धा या गोष्टी आहेत. पाश्चिमात्यांचं अनुकरण करताना ते आपल्या योगकडे योगाकडे, ध्यानाकडे, आपल्या आयुर्वेदाकडे वळतायत आणि आपण आपले आपण किती दिवस हे मेंढरासारखं राहणार आहोत? कुणीतरी एक काहीतरी सांगतो आणि आपण त्याच्यामागे धावायला लागतो. हे आता बंद केलं पाहिजे. आपण आपल्यासाठी जगतोय ना, तर आपल्यासाठी आपणच विचार केला पाहिजे. आपल्यासाठी दुसरा कुणीतरी विचार करेल हा विचार आपण सोडून दिला पाहिजे. मला खरंच कधी कधी असं वाटतं की जरा जास्तच लोकशाही झाली आहे आपल्या देशामध्ये. जो जो तो उठतो तो तो समाजाचं भलं करण्याच्या निमित्ताने, म्हणजे खोट्या कारणाने का असे ना, पण जो तो उठतो आणि काही ना काहीतरी समाज विघातक अशा गोष्टी घडल्या जातात. आणि तेव्हा मला खरंच असं वाटतं की अशी काहीतरी स्पेशली ही जी मुलींच्या बद्दल जे काही चाललंय, मुलींसाठी जे असुरक्षिततेची भावना निर्माण होतीये, तर ह्या सगळ्या अपराधांना मला खरंच असं वाटतं की रामशास्त्री प्रभुणे पाहिजे होते आणि देहदंडाची नाही, हातपाय तोडण्याची शिक्षा अशा लोकांना व्हायला हवी. मला असं वाटतं की मी खूप जास्त उघडपणे ह्या गोष्टी बोलते, पण प्रत्येकाच्या मनात ह्या भावना असतात हो. प्रत्येकाला असं वाटतं की हे खरंच खूप वाईट कृत्य आहे आणि ह्याची शिक्षा लवकरात लवकर व्हावी. आणि हे फक्त आत्ता घडतंय का, तर नाही, हे वर्षानुवर्ष घडत आलेलं आहे, पण आत्तापर्यंत आपण त्याच्यावरती बोललेलो नाही आहेत. प्रत्येकच गोष्टीची समाज सुधारण्याची किंवा समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहावा ही फक्त गृहमंत्र्यांची जबाबदारी नाही आहे, ती आपली पण जबाबदारी आहे, समाजाची पण जबाबदारी आहे. आणि समाजाने तो कायदा आणि सुव्यवस्था राखावा म्हणून प्रयत्न केला पाहिजे. एकट्या गृह गृहमंत्र्याच्या नावाने आरडाओरडा करून काय उपयोग आहे? आपण त्यासाठी काय प्रयत्न करतोय, आपण त्यासाठी काय कसं वागतोय, ह्याचा विचार पण तर करायला पाहिजे. तर मला असं वाटतं की हा सगळा विचार प्रत्येकाने नक्की करावा. आज मला असं वाटतं विषय थोडासा भरकटला गेला असण्याची शक्यता आहे, कारण मी खूप जास्त डिस्टर्ब आहे ह्या सगळ्या गोष्टींमुळे आणि खूप दिवसांपासून खूप मनात साचलेलं होतं, ते जसं मनात येईल तसं मी बोलत गेले. त्याच्यामुळे सुसूत्रता कधी कदाचित कमी असेल, पण विषय खूप प्रामाणिक आहे. त्याच्यामुळे ह्या विषयावर नक्की नक्की विचार करा. गांधारी होऊ नका. मुलांचं चुकलं तर मुलांना कान पकडा, ओरडा, मारा वेळीच, आणि तरच महाभारत टळणार आहे, नाहीतर महाभारत अटळ आहे. एवढंच माझं सांगणं आहे. धन्यवाद.